या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.
यावेळी भाजपा पक्षाने केलेल्या आंदोलनाचा नगराध्यक्ष किरण डगळे यांनी खरपूस असा समाचार घेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या कामासाठी भाजपाने तहसील कार्यालयाला निवेदन देणे म्हणजेच एक प्रकारचा बालिशपणाच असल्याचे सांगत यापूर्वीच शहरातील खड्डे बुजवण्याचे काम हाती घेण्यात असल्याचे सांगत येणाऱ्या निवडणुका डोळ्यापुढे ठेवून केलेले हे आंदोलन म्हणजे हास्यास्पद असल्याचे सांगत त्यांनी आंदोलनाची पूर्णपणे तीव्रता कमी केली.
कालच्या वर्तमानपत्रामध्ये सिन्नर शहराच्या बाबत एक छोटीशी बातमी बघितली. भारतीय जनता पक्षाचे काही पदाधिकारी यांनी पेपरला निवेदन दिलं आणि असं सांगण्यात आलं की सिन्नर शहरातले खड्डे बुजवले नाही तर आम्ही आंदोलन करू. परंतु मला हे लक्षात येत नाही की मान्य जनसेवक राजाभाऊ वाजे यांच्या मार्गदर्शनाखाली मी असेल, आमचे मार्गदर्शक गटनेते हेमंत नाना वाजे असेल, प्रमोद काका चोथवे असेल, विजूनाना जाधव असेल, शैलेश नाईक असेल, आमचे सर्व नगरसेवक नगरसेविका असताना त्या सिन्नरचा कारभार करत असताना मोठे रस्ते केले, गटार केले, पण हे करत असताना खड्डे बुजवले जाऊ शकत नाही असं होऊ शकत नाही. परंतु ऑलरेडी आम्ही 2 महिन्यापूर्वी म्हणजेच दसऱ्याच्या आधी सिन्नर शहरातले टेंडर हे बुजवण्याबाबत आम्ही टेंडर फ्लॅश केलं, त्या हिशोबाने कामं चालू करणार. परंतु तुम्ही बघत असाल तर सिन्नर शहर काय की पूर्ण महाराष्ट्र असेल, सर्वीकडे पाऊस 8-8 15 दिवसांनी होत आहे आणि डांबर प्लांट पण चालू झाले नव्हते. नाही तर कदाचित भारतीय जनता पक्षाचे जे पदाधिकारी आहेत त्यांना आंदोलन करायची गरज पडली नसती. परंतु असं नाही आहे की आम्ही आंदोलन करते, लोक आंदोलन करतायत म्हणून आम्ही खड्डे बुजवतो, असं काही नाही. सिन्नर शहराचे नगराध्यक्ष असताना आमचे मार्गदर्शकांनी ज्या सूचना करतात त्याप्रमाणे करत असताना आम्ही सर्व काम हे बरोबर करत आहेत. परंतु भारतीय जनता पक्ष या गोष्टीचं आंदोलन करून श्रेय घेण्याच्या नादी लागतायत. निवडणुकीचे पार्श्वभूमी आहेत की त्यांना असं जाणवतंय की बुवा आम्ही आंदोलन केलंय म्हणून खड्डे बुजवतात, तसं काही नाही आहे. हा कामाचा एक भाग आहे. कामाच्या भागाच्या हिशोबाने पावसाळ्यात झाल्यानंतर टेंडर फ्लॅश करून खड्डे बुजवायचं नियोजन करायचं असतं, ते नियोजन आम्ही ऑलरेडी केलेलं आहे. तर त्या प्रकारे मी नक्कीच भारतीय जनता पक्ष या सर्व पदाधिकारी मी सांगेल की आपल्या ह्या आंदोलनाची गरज नव्हती. शेवट काम करत असताना सर्वांचं नियोजन आम्ही ऑलरेडी केलेलं आहे. आणि येत्या काही दिवसामध्ये तुम्ही बघितलं असेल आज आडवा फाटा या रोडच्या परिसरातलं, नाशिक वेस्टच्या परिसरातलं खड्डे बुजवायचं काम चालू झालं आहे. त्याच अनुषंगाने सिन्नर शहरातले जे काही खड्डे असेल सर्व बुजवून सिन्नरकरांना जो काही पावसाळ्यामुळे जे काही खड्डे पडलेत त्या खड्ड्यांचा त्रास होणार नाही, हे सर्वजण आम्ही काळजी घेऊ. या निमित्ताने अजून एक सांगू इच्छितो, भारतीय जनता पक्ष हा राष्ट्रीय पक्ष असताना सुद्धा या सिन्नर शहरातल्या ज्या तालुक्यातल्या पदाधिकाऱ्यांना हे लक्षात का नाही आलं की जर गावातलं काम करत असताना नगराध्यक्ष पण हा खूप मुख्य दुवा असतो, परंतु साधा एक सिंगल पत्रव्यवहारही माझ्या नावाने यांनी केलेला नाही, मला दाखवला सुद्धा नाही. आणि आज सिन्नर शहरामध्ये माझ्या नावाचे बॅनर घेऊन सिन्नरमध्ये फिरतायत. ही शोकांतिकाची बात आहे की जर यांना जर लक्षातच येत नाहीये की पत्रव्यवहार कोणाला करायला पाहिजे, प्रशासनाला करत असताना नगराध्यक्षांना पत्रव्यवहार करणं गरजेचं आहे, त्यांच्यापर्यंत माहिती देणं गरजेचं आहे. कदाचित मी संयुक्तिक उत्तर त्यांना एकदम चांगलं सांगितलं असतं की काय काम करतोय आम्ही, कसं काम करतोय, परंतु राष्ट्रीय पक्ष असताना सुद्धा यांना सांगता आलं नाही की मला एक साधं पत्रही देता आलं नाही की बॉस सिन्नर शहरात खड्डे पडलेले आहेत आणि ते बुजवायला पाहिजे. बस या निमित्तानं मी एवढं सांगतो की आपण या निमित्ताने रूपरेषा बघायला पाहिजे, कसं काम करायला पाहिजे, कसं काम केलं जातंय, अर्ज कोणाला करायला पाहिजे, तहसीलदारांना अर्ज करून काय फायदा आहे. जर ही संस्था जर नगराध्यक्ष आणि मुख्याधिकारी हे दोघं बघत असतात तर त्यांना पण इन्व्हॉल्व करणं गरजेचं आहे. शोकांतिका वाटते विचारसरणीची आणि त्यांना जी माहिती ती नक्कीच याबद्दल भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी माहिती घ्यायला पाहिजे, त्या हिशोबाने पत्रव्यवहार पण करायला पाहिजे असं मला वाटतंय. धन्यवाद.
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली 20 वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत. आजवर 2 लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून 400पेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत. जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत. तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत. आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.